Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
अय्यो, मला सोडून चालली तू. अरे रे रे, बाय.
We rise like tall.
इथे कोफ्ता करी पण छान बनवून तयार झाले. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आत्ता सकाळचे सव्वा दहा वाजत आलेले आहेत आणि मी पण स्वयंपाकाला लागलेली आहे. देवपूजा वगैरे सगळं काही आटपून झालं आहे आणि आज जेवणात कारल्याची भाजी आणि भोपळ्याचे कोफ्ते करते, लौकीचे कोफ्ते. अर्धा भोपळा सांबरमध्ये वापरला होता आणि अर्धा राहिला होता, तर म्हटलं तो खराब होण्याआधी अर्धाच असल्यामुळे भाजी सगळ्यांना पुरेल अशी झाली नसती, त्यामुळे म्हटलं की त्याचे कोफ्ते करूयात. तर कोफ्ते आपल्या साधं बेसन पीठ म्हणजे आधी भोपळा खिसून घेतला आणि त्याच्यात बेसन पीठ सगळे मसाले घालून त्याचे छोटे छोटे गोळे केलेले आहेत, कोफ्ते बनवलेत आणि ते एअर फ्रायरमध्ये ठेवलेले आहेत फ्राय करण्यासाठी. त्यानंतर ना मस्त करी करायची वाटण करून आणि त्याच्यात ते सोडायचे. तर चला आजचा ब्लॉग सुरू करूया आणि काय घडते दिवसभरात ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. तर घरात कारलं मी एकटीच खाते, तर इथे दोन छोटे छोटे कारले आणले होते, त्याच्या चकल्या केलेल्या आहेत. म्हणजे सुकी भाजी केली आहे, ती पण झाली आहे. एकटी खाणारी असल्यामुळे ती थोडी अशी सुकी केली की लगेच संपते. तर आता ही भाजी पण झाली आहे. एअर फ्रायरमध्ये हे कोफ्ते मस्त बनून तयार झालेले आहेत. हे बघा. कोफ्ता करीसाठी मी इथे वाटण तयार करून घेतले आणि तो मसाला मस्त तेल सुटेपर्यंत आता छान असं परतून घेणार आहे तेलामध्ये. तर इथे कोफ्ता करी पण छान बनून तयार झालेली आहे. आता मी पटपट पोळ्या करून घेते.
The next morning.
Good morning. दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली आहे आणि आजची सकाळ जरा फ्रेश आहे, कारण की आज सूर्यदेवतांनी त्यांचं दर्शन दिले. गेले दोन तीन दिवस झालं सतत पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू असला की सतत आभाळ आलेलं असतं आणि घरात नॅचरल जराही प्रकाश नसतो आणि सतत रप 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 बाहेर पाऊस, सगळीकडे ओलं चिंब. तर काल सुरुवात केली व्लॉगला, परंतु हाफ डे पण होता, त्यामुळे शरू शिमूला घेऊन आले घरी आणि मग त्यांच्याबरोबरच खूप वेळ गेला. त्यांना जेवण सगळं देणं किंवा त्यांच्या मागे लागणं, जेवण करा जेवण करा. प्रकाश तर नाही आहे जास्त आणि मुलींचं पण आजूबाजूला गोंधळ चालू होता, त्यामुळं मग मी काल व्लॉग कंटिन्यू करणं टाळलं, फक्त मुलींकडे लक्ष दिलं, त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड केला. आता दोघी पण स्कूलला गेलेत आणि आज हे पण ऑफिसला गेलेले आहे, त्याच्यामुळं घर एकदम शांत आहे. आणि सतत पाऊस असेल ना तर मग असं ऊन येत नाही घरामध्ये. आज छान ऊन आलेलं आहे तर छान फ्रेश वाटते.
एक छान कमेंट आली होती आजच्या ब्लॉग खाली की ऊन आल्यानंतर ना, गरमी आल्यानंतर छान वाटतं की खूप गरम होतं. तर इथे ना आम्ही वाट बघत असतो सूर्याची. थोडंसं स्प्रिंग सुरू झालं की असं थोडी थोडी गरमी वाढत जाते आणि मग छान वाटतं विदाऊट जॅकेट वगैरे बाहेर फिरायला मस्त वाटतं. परंतु यावर्षी अजूनही सुरू नाही झाली, कारण की हा संपूर्ण आठवडा पाऊस आणि थंडीमध्येच गेला. आता गेल्या आठवड्यामध्ये छान वेदर झालं, मी गार्डनच्या कामाला सुरुवात केली होती, म्हटलं थोडे बिया वगैरे लावाव्यात. आता द-, दिवस मोठा पण होत चाललेला आहे, परंतु या आठवड्यामध्ये ना पुन्हा टेम्परेचर डाऊन झालं. म्हणजे आज लिटरली पहाटे दोन डिग्री टेम्परेचर होतं. काल आम्ही स्कूलमध्ये जाताना हात फ्रीज झालते, एवढी थंडी होती. तर आपल्याकडे भारतामध्ये भयानक गरमी आहे आणि इथे ब-, इथे आम्ही थ-, म्हणजे गरमीची वाट पाहतोय, तर इथं गरमी नाही आहे, थंड वातावरण आहे. तर आज मस्त वाटतं इथे उभं राहून बोलताना, त्यामुळे मी हा कोपरा चूज करत असते. ऊन येत असतं अंगावरती बोलताना. आता आज गुरुवार आहे, त्यामुळे उपवास असल्यामुळे आता नाश्त्यामध्ये थोडेसे फ्रुट्स वगैरे खाते आणि त्यानंतर ना तुम्हाला भेटते. तर आता घेतलेलं आहे मी कलिंगड खाण्यासाठी. सकाळी शरूला स्कूलला डब्याला पण दिलं तर मी फ्रुट्समध्ये आज कलिंगड, तर अर्धं राहिलं होतं, तर आता ते घेतलेलं आहे कट करून खाण्यासाठी. येस, तर शिमू आलेली आहे घरी आणि आता सायकल चालवते मम्माची, हो की नाही? हम्म. तर आता जाताना ऊन होतं आणि आता पुन्हा वारं सुटले, खूप थंडी सुटली आहे, हो की नाही?
आणि मी ह्याच्यावर बसली.
मम्माच्या सीटवर बसली ना तू?
हा.
चला आता घरात जाऊया.
नाही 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 नाही.
चला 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 चला.
ओके. मला पेदल
हो, ओलं झालं का सगळं?
नाही.
ते सायकल एवढी आवडीची आहे की आली की रोज पुसणार पाणी त्याच्यावरलं.
हा.
हा. <laughs>
आता अम,
एक राऊंड मारा आणि मग जाऊया जेवायला. आता स्कूलमध्ये पण सायकल प्ले केली ना तू? किती सारी सायकल खेळत होती.
मी रेन बरं खेळली आणि अलेक्सांडर बरं.
रेन बरोबर खेळली. अलेक्झांडरला पण बसवलेलं मागे आज.
हा.
<laughs>
आणि जयफिया मागे बसली.
ओ, ती मागे बसलेली तुझ्या.
हा. आणि मी पेदल करत होती स्कूलमध्ये.
हम्म, Wow, let's go.
हा मम्मी आधी करते.
मी एक वाजता श्रीमूला जेवायला दिलं आणि त्यानंतर ना म्हटलं की उपवास आहे तर बनाना मिल्कशेक करून प्यावं. आणि त्याच्यात काय झालं, मी मिक्सर आणि मिक्सरचं भांडं शोधत होते आणि भांड्याची जी खालची रिंग असते ती शोधत होते, तर ती मला सापडेना. खाली क्लीन केलं, म्हणजे संपूर्ण त्यातलं सामान बाहेर काढलं, क्लीन केलं, तरी सापडेना. म्हटलं कुठे गेली काय माहिती, मी सगळीकडे किचनमध्ये शोधत बसले आणि आता दोन वाजत आले, हे संपूर्ण क्लीन करून झालं माझं. इथं हे सगळं आता म्हटलं काढलंच आहे तर हे सगळं क्लीन केलं आणि ही रिंग हवी होती मला आणि ही कुठे सापडली माहिती आहे का? मिक्सरच्या इथे आतमध्ये बसली होती, <laughs> आतमध्ये ठेवली होती आणि मी संपूर्ण कबडभर शोधत बसले. तर काखेत कळसा गावभर वळसा ही म्हण आज मला जाणून आली.
तर बऱ्याचदा होतं ना, एकदम समोर एखादी वस्तू असते आणि आपण तिला सगळीकडे शोधतो शोधतो शोधतो. तर तुमच्या बाबत पण असं घडतं का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दोन वाजलेत आणि आता फायनली भेटलंय ते मिक्सरचं भांडं आणि त्याची खालची रिंग. तर चला आता मी मिल्कशेक करून घेते.
Can you make uh, baggy
<laughs> आणि तू कुठे चालली आहे बॅग घेऊन?
of Indiala?
चालली?
हा.
अरे बापरे, आता एकटीच जाणार?
तुला सोडून.
अय्यो, मला सोडून चालली तू?
हा. आणि बाबाला पण सोडून.
अरे रे रे, बाय Bye bye.
हा. तिकडे कुठे एअरपोर्ट आहे? तिकडे आहे एअरपोर्ट.
त्यांचं एअरपोर्ट तिकडेच आहे. कुठे एअरपोर्ट तुझं?
तिकडून आहे.
होय,
एरोप्लेन आप जुलै मध्ये जाऊ.
बर ठीक आहे, बाय बाय.
Bye bye. मी एरोप्लेन आहे.
व्लॉगीला सांग मी येते म्हणून.
मी येते ब्लॉगी. मी तुझे एरोप्लेन आहे.
<laughs>
एरोप्लेन. ओके then bag सोड. एक पकड एरोप्लेनला.
अरे रे, पडेल ते.
You landed in India. You landed. Here is your suitcase. <laughs>
<laughs> बघा, शाळेतून आलं की सुरू झालेलं असं दंगा, आलं की दोघींचं खेळणं सुरू असतं. आणि आता काय खायचंय? मॅगी. तर मॅगीचं पॅ मॅगीचं पॅकेट पण आणून दिलंय. ऐ शिमू, बॅग खराब होते पिल्लू, ठेवून दे साईडला.
नाही, खराब होत नाहीये.
ओ
Oopsie.
<laughs>
You केलं, तू केलं, you climber.
चला आवरून घ्या, आवरून घ्या सगळं.
नाही.
खूप मस्ती झाली आता, बास. आता चहा घेतलेला आहे गरमागरम बनवून, चहा पिते आणि सोबत बघतेय मी आता I P L. तर इकडे चार वाजले की सुरू होतं I P L. आपल्याकडे साडेसातला सुरू होतं, आता इथे चार वाजता सुरू होईलच. सव्वा पाच होत आलेले आहेत आणि मी आले किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी. आज उपवास आहे, त्यामुळं लवकर स्वयंपाक करून घ्यायचं म्हणजे उपवास सोडता येतो.
मम्मा, मम्मी, मम्मा, मम्मा, इथे माझं होणार.
साईड बाय साईड यांचा दंगा चालूच आहे. हां होय, तर आज डिनरमध्ये मी बनवत आहे मेथीचे पराठे, बटाट्याची सुकी भाजी आणि बीटरूटची कोशिंबीर. तर इथे मी बीट बटाट्यांसोबत उकडून घेतलेला आहे आणि उकडून खिसलेला आहे.
आणि माझं
यामध्ये थोडंसं दही वगैरे घालून मस्त तिला फोडणी द्यायची आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला कसं बनवते ते.
इथे.
काय झालं, का रडतीये तू?
एक घोडा आला होता आणि मग ते सीमा आणि मला दिसलं, पण सीमा खूप लेट आलं, तो गेलं, मग रडते.
काय ग शिमू, दिसल दिसला नाही घोडा?
गो ब्लॅक कलरचा होता.
किती ते रडायचं, इतकं पाणी आणायचं डोळ्यातून.
घोडा पळत ते ब्लॅक
ब्लॅक होता.
हा, आणि त्याला ब्लॅक व्हाईट स्टेप्स होते आणि ते केस पूर्ण सुंदर होते, कर्ली असे होते.
ओ, आणि तू कुठे गेलती तेव्हा?
इथे ते स्टँड होत होती.
अरे किती सारं ते रडू आलं.
गोड मला घोडा दिसला नाहीये.
आपण आहे ना सॅटर्डेला जाऊया घोडा बघायला, ठीक आहे? डोळे पुस. पुशा शहाणी माझी राणी. जाऊ का मी स्वयंपाक कराय आता?
एक सांगू शकते हे.
मेथीचा पराठा करायचा आहे म्हणून कणिक भिजून झालेली आहे आणि याच्यात मी सुकी मेथी घातलेली आहे वाळवलेली. इकडे कांदा कट करत आहे कारण बटाट्याची भाजी बनवायची आहे. शर्वरीला बटाट्याची भाजी आवडते त्यांनी, त्यामुळे मी खास तिच्यासाठी ही भाजी बनवत आहे. आजच्या जेवणाच्या ताटात आहे बटाट्याची भाजी, कारल्याची भाजी आणि बीटरूटची कोशिंबीर आणि पराठा. तर आमची जेवण वगैरे आटोपलेली आहेत, नऊ वाजलेत, मुली पण झोपी गेलेल्या आहेत. तर मुलींचं जेवण आमचं, माझा स्वयंपाक होत होतच मी त्यांना जेवायला देते. म्हणजे मी आधी भाज्या वगैरे करून घेत असते आणि शेवटला पोळ्या, जशा पोळ्या भाजायला लागतील तसं मी त्यांना जेवायला देते. आणि मग तरी पण माझं सगळं स्वयंपाक आटोपल्यानंतर जेवण झालं नसेल तर मी त्यांना पटपट जेवण भरवते आणि झोपी लावते. तर साडेसात ते आठच्या दरम्यान त्या झोपी जातात. आणि एक विशेष म्हणजे आता त्या स्वतःहून जाऊन झोपतात दोघीजणी, त्यामुळं मग त्यांना झोपवायचा वेळ आहे तो वाचतो आणि त्यानंतरनं मग माझं किचन वगैरे लवकर क्लीन होऊन जातं. तर आता सगळी कामं आटोपलेली आहेत आणि मी पण आता आपल्या या व्लॉगचा एंड करते. इथे तुमची आता रजा घेते. I hope तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ. आवडला असेल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर त्याला जास्ती शेअर करा, म्हणजे खूप छान छान सबस्क्रायबर्स अजून नव्याने जोडले जातील आपल्या चॅनलमध्ये. आणि उन्हाळा खूप कडक आहे, पंचेचाळीस डिग्रीच्या आसपास टेम्परेचर आहे, त्यामुळं उन्हाच्या वेळेला जर शक्य शक्य नसेल ना, म्हणजे काही इतकी घाई नसेल तर उन्हाच्या एकदम भर दुपारी घराबाहेर पडणं टाळा आणि संध्याकाळी चार नंतरनं शेतातली कामं वगैरे करा, जास्तीत जास्त पाणी प्या, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. चला इथे आता मी तुमची रजा घेते, पुन्हा भेटते छान विषय आणि छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा. बाय बाय, शुभरात्री.